नमस्कार मित्रांनो, महानगरपालिकेच्या वतीने दत्तक वस्ती योजनेअंतर्गत अ, झोपडपट्टी परिसरातील कचरा गोळा करणे, जमा करणे व तो उचलून घेऊन जाणे हे काम केले जातं, असा बोर्ड साईबाग येथील रस्त्यावर लावलेला आहे. आपण जरा साईबागमधील गटारांची आणि परिसराची थोडीशी पाहणी करूया. याच्यावरून आपल्याला कळेल की दत्तक वस्ती योजना किती काम करते. मित्रांनो, आपण साईबाग येथील चाळीमध्ये आहे. आता जो बोर्ड पाहिला त्या बोर्डच्या हिशोबाने दत्तक वस्ती अ, गटर साफ करणार, घरातला कचरा नेणार ही कामं करते. पण आपण आता हे साईबागमधील चाळ बघू शकता. हे गटार पूर्णपणे तुडुंब भरलेलं आहे. कोणीही दत्तक वस्तीवाला या ठिकाणी येत नाही. हे बघा, हे गटारातलं पाणी सगळं बाहेर आलेलं आहे. हे बघा, कोणी दत्तक वस्तीवाला इथे येत नाही, गटर साफसफाई करत नाही, काही करत नाही. ही चाळीतली परिस्थिती आहे. ही बघा, हे गटार पूर्ण चोकअप आहे. ह्या गटारातलं पाणी बाहेर जात नाही आहे. दत्तक वस्तीला वारंवार तक्रार दिल्यानंतरही दत्तक वस्ती येत नाही. ही बघा, ही परिस्थिती आहे चाळीमधली. आपण जरा इथल्या लोकांशी संपर्क करूया. हां ताई, बोला.
काय इथे आमच्या चाळीत येऊन बघा, एवढं गटार भरतं, पावसात पाणी आमच्या घरामध्ये येतं आणि इथे तर सारखं गटार भरलेलंच असतं. संपूर्ण किडे वगैरे सगळे वळवळतात. किती फिनेलच्या बाटल्या इथे आम्ही ओततोय तरी पण, आणि आमच्या आमचं चाळ समोर आहे तरी पण आमच्या दरवाजापर्यंत ते पाणी येतं आणि एवढं घाण पाणी असतं, सगळं संडासाचं पाणी वगैरे सगळं त्याच्यातनं संडास बिंडास वाहून आलेला असतो. आता काहीतरी दखल घ्या तुम्ही.
दत्तक वस्तीवाले या ठिकाणी कचरा उचलायला येतात का घरातला?
नाही नाही नाही, कोणी येत नाही, कोण बघत पण नाही.
तिथे बाहेर बो बोर्ड लावलेला आहे की दत्तक वस्ती ह्या परिसरामध्ये कचरा उचलायला येते, इथले गटर साफ करायला येते, असं बोर्ड लावलेलं आहे. पण खरंच येतात का तुमच्याकडे?
ना, कोणी येत नाही, कोणी येत नाही इकडे.
ओके.
एक तर प्रायव्हेटवाले भेटत नाहीत आम्हाला. आम्ही प्रायव्हेट लोकांकडनं कचरे बिचरे उचलून घेतो, पण तरी पण इथे पाणी जायलाच वाव नाही तर पा ती तर लोक तरी हे काय करणार. ते पूर्ण मैदानाच्या इथे दगडी बिगडी पडलेल्या असतात, त्यामुळे सगळं भरतं. आणि थोडं पाणी भर पा, पाऊस पडला ना तरी एवढं ढोपराच्या खालपर्यंत पाणी असतं आणि संपूर्ण घरामध्ये पाणी येतं. पहिल्याच पावसात आमचं पूर्ण घर भरलेलं, तुंबलेलं आणि सगळं घर घाण पाण्याने तुंबलेलं असतं पूर्ण. इथे बघा तुम्ही, इथे दाखवा तुम्ही, बघा किडे बिडे आहेत सगळे इथे. आता सकाळी पण मी हे सफेद दिसतंय तुम्हाला, ते फिनेलचं पाणी आहे, किती टाकत बसायचं आणि त्याचा काही उपयोग पण होत नाही. कोणी
हे गटर गटर का पानी बहुत निकल रहा है और आज का नहीं है, कितने टाइम से ये कोई प्रॉब्लम ही सॉल्व नहीं हो रहा है.
कोई दत्तक वस्ती वाला आता है इधर साफ करने?
कोई नहीं आता है. हम हमारे खर्चे से कराते, बाकी आता कोई नहीं.
घर का क... घर का कचरा उठाने आता है?
कोई नहीं आता है.
बाहर तो बोर्ड लगा है कि यहाँ पे दत्तक वस्ती वाला आता है करके, मतलब यहाँ पे कोई नहीं आता है.
तो कोई नहीं आता है, कोई नहीं आता, कोई नहीं आता है.
घर का कचरा उठाने के लिए एक औरत आती है, अभी वो बीमार है,
आती हो, हाँ, वो भी
हाँ.
उसको हम लोग खुद पैसा देते हैं.
हाँ, लेकिन रेगुलर रेगुलर नहीं आता है कोई?
गवर्नमेंट का कोई नहीं आता है. नहीं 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 नहीं, वो सब हमारे.
ओके ओके.
हे बघा, हे गटारातलं पाणी बाहेर आलं आहे. इथे गटर साफसफाई झालेली नाही आहे. आणि आता आपण थोड्या वेळ जो बोर्ड पाहिला तो बोर्ड तर लावला आहे की इकडची दत्तक वस्ती साफसफाई करते म्हणून. ही परिस्थिती आहे चाळीमधली. ही चंदन हॉस्पिटल समोरील साईबाग चाळीतील ही परिस्थिती आहे. बघा, ही बघा, दत्तक वस्तीवाल्यांना ही साफसफाई करण्याचं काम आहे. ह्या नागरिकांनी कसं राहायचं इथे? पूर्ण गटाराचं पाणी बाहेर आहे. अशा परिस्थितीमध्ये हे नागरिक इथे राहतात. आपण वारंवार महानगरपालिका दत्तक वस्ती योजना अधिकाऱ्यांना तक्रार करतो, पण त्या लोकांचं याच्याकडे दुर्लक्ष आहे. हे बघा, हे पहा, कसे इथले लोक राहतील. संपूर्ण गटारातलं पाणी बाहेर आहे. पाऊस पडल्यानंतर यांची काय परिस्थिती होत असेल? आपली महानगरपालिका याच्याकडे का लक्ष देत नाही? आपण वारंवार तक्रार केलेली आहे की साईबागमध्ये गटर साफसफाई करून घेणे, गटर साफसफाई करून घेणे, पण महानगरपालिका याच्याकडे लक्ष देत नाही. त्यांची ही दत्तक वस्ती योजना जी आहे तेही याच्याकडे लक्ष देत नाहीत. विविध कारणे सांगून ते लोक टाळतात. हे बघा,
नमस्कार, मी साईबाग चंदन हॉस्पिटलमधून च्या इथून बोलत आहे. हे आमच्या चाळीची ही अवस्था असते. पावसाळ्यात अशी असते, पाऊस नाही तरी पण आता अशी अवस्था आहे. आणि पाऊस भरला, पाऊस चालू झाला, मोठा झाला तरी चाळीत घरात पूर्ण सगळ्यांच्या गुडघ्यापर्यंत पाणी भरतं. तिथे अजूनपर्यंत काही महानगरपालिकेचे कोणीही साफसफाई करायला आले नव्हते.
दत्तक वस्तीवाले येतात का इथे?
नाही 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 नाही. ते आलेले एकदा, पण ते पण नाही केले त्यांनी साफ.
त्यांना म्हणजे न करता निघून गेले.
न करता निघून गेले.
ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे.